पोरांनो चला रे, टपा टपा लांब जायचंय. हळूच हळूच. ए, थांबा थांबा, पुढे पाटलांचे पोर, चपला घ्या चपला. ए ते वजन टाकले खाली, चपला काढा लवकर लवकर, चपला काढा, डोक्यावर घ्या डोक्यावर घ्या.
हे अरे कोण आहे?
ए इकडे तिकडं काय पाहतोय बुजगावण्या, इकडे ये.
होय होय होय, पुढं वय होय वय पुढं वय.
अरे अरे इकडं टाकू का एक तुला? उठबाशा मार, चल मार उठबाशा. तू काय मज्जा पाहतो, मार तू पण उठबाशा. उठ उठ उठ. तुम्हाला किती बाऱ्या सांगितलंय आमच्या येरीवर आमच्या वावरात तुमचं अजिबात ते माणूस पाऊल ठेवू नका. हजार बाऱ्या सांगितलं तुम्हाला, इथं आमच्या वावरात येऊ नका.
पाटील लय ताण लागली.
काय रे, पाणी प्यायचं का? थांब.
काय देत त्या घाण पोराला पाणी?
अरे थांब थांब थांब
थांब, याच्याकडे पाहतोस, थांब.
आयो आयो ग आई आई.
तुम्ही लोक ह्याच लायकीचे आहात, समजला का?
साहेब, बरं झालं तुम्ही आले साहेब.
साहेब, या लोकांनी आमच्यावर लय अत्याचार केले.
काहीच अधिकार नाही तुम्हाला आमच्या लोकांचा छळ करायचा. तुमची पाटील की तुमच्या घरी ठेवा.
तुमचे माणूस पाय घेऊन आमच्या एरीवर पाणी भरायचा तुमचा काहीच हक्क नाहीये.
आमच्या वावरात जायचं तुमचं काही हक्क नाही आहे. आमच्या एरियावर पाणी भरायचं
तुम्ही इथून चालते व्हा,
एक दिवस असं
पण तुमचं काही हक्क
समजला का?
पण येईल, एक
नाही आहे. तुम्ही
तुम्ही शांत
दिवस
शांत राहा,
बसा आणि तुम्ही इथून चालते व्हा.
उलटे फिरतील.
आमच्या एरीवर तुमचा पाणी भरायचा काही
शांत राहा तुम्ही.
काहीच अधिकार नाही आमच्या लोकांकडून
अधिकार नाही, आमच्या वावरात
आमच्या वावरात डबल तुमची पोर दिसली
उठबशा मारून घ्यायचा.
तुमचा अधिकार नाही.
नाही पाहिजे.
100 वर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ बनून जगा.
हे माणूस लोक आपल्या वावरामध्ये दिसले नाही पाहिजे.
यांचं कामच करतो मी, थांब.
चला पोरांनो चला, असल्या लोकांच्या वावरात परत पुन्हा पाऊल सुद्धा ठेवू नका.